यानंतरची बातमी आहे संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. मोदींनी मणिपूरच्या मंदिरातही जावं असं आव्हान आता संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या नाशिक दौऱ्यावर आहेत. काळाराम मंदिरामध्ये ते जाणार आहेत. जिथे शिवसेना म्हणजेच अर्थात उद्धव गट त्यांना म्हणायचं आहे तिथे ते जात आहेत. काळाराम मंदिराची योजना ही उद्धव गटाने आखली होती, मात्र भाजपचे लोक नरेंद्र मोदींना नाशिकमधील काळाराम मंदिरात आणत आहेत. उद्धव गटाने शिव मणिपूरमधील राम मंदिरात उद्धव गट जाणार आहे, तिथे आरती करणार आहेत. हिंमत असेल तर पंतप्रधान मोदींनी मणिपूरच्या मंदिरामध्ये देखील यावं असं आव्हान संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलंय.
मी असं ऐकतोय की नरेंद्र मोदी काळाराम मंदिरात चाललेले आहेत. जिथे शिवसेना जाते तिकडे ते जात आहेत. काळाराम मंदिराचा योजना ही शिवसेनेने आखली होती, पण भारतीय जनता पक्षानं तिथे आता नरेंद्र मोदी यांना न्यायचं ठरवलं आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, तिथे शिवसेना जाणार आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, शिवसेना तिथेही जाऊन आरती करणार आहे. हिंमत असेल तर प्रधानमंत्र्यांनी मणि मणिपूरच्या राम मंदिरात यावं.